काय भाव झाला? तेवीस बावन्न. कुठला आहे कांदा? रुई. तेवीसशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. तेवीसशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? बावीसशे. कुठला आहे कांदा? कोळगाव. बावीसशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. बावीसशे रुपये. काय भाव गेला काका? दोन हजार. कुठला आहे कांदा? कडांगळी. दोन हजार रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. दोन हजार रुपये. काय भाव गेला? दोन हजार. कुठला आहे कांदा? सहा. दोन हजार रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. दोन हजार रुपये. काय भाव गेला दादा? दोन हजार साठ. कुठला आहे कांदा? दोन हजार साठ रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. दोन हजार साठ रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? एकोणावीस. कुठला आहे कांदा? भुसे. एकोणावीसशे रुपये गेलाय. लाल कांदा आहे, माल बघू शकता. एकोणावीसशे रुपये. काय भाव गेला दादा?
दोन हजार.
दोन हजार. कुठला आहे कांदा?
सुरेगाव.
सुरे सुरेगाव सिन्नर.
किरण सांगळे.
अच्छा, दोन हजार रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. दोन हजार रुपये.
शेवट आहे बरं का आमची.
काय भाव गेला दादा?
आज शेवट आहे.
शेवट आहे का? काय भाव गेला? एकोणावीस बावन्न. कुठला आहे कांदा?
धारणगावी.
नारंगाव वीर.
हो, हळू.
एकोणावीसशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. एकोणावीसशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
एकोणावीसशे एकोणीस पंचवीस.
कुठला आहे कांदा? मरळ. मरळ. एकोणावीसशे पंचवीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. एकोणावीसशे पंचवीस रुपये. काय भाव गेला? साडे अठराशे. साडे अठराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे, माल बघू शकता. साडे अठराशे रुपये.
तेवीसशे गेलता ना.
साडे अठराशे रुपये. कुठला आहे दादा?
चिंचोली गुरु.
चिंच. बरं, काय भाव गेला दादा? अठराशे. हा, अठराशे वीस. कुठला आहे कांदा? सय्यद पिंपरी. अठराशे वीस रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, अठराशे वीस रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? सतराशे. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला? सतराशे बावन्न. सतराशे बावन्न रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, सतराशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा? काय भाव गेला? सतराशे. सतराशे रुपये गेलाय गोल्टा. गोल्टा बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला दादा? सतरा. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला दादा? सतराशे. सतराशे. कुठला आहे कांदा? बागलवाडी. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. सतराशे बारा. सतराशे बारा रुपये गेलाय. माल बघू शकता, सतराशे बारा रुपये. काय भाव गेला? सतराशे छत्तीस. कुठला आहे कांदा? विंचूर. सतराशे छत्तीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे छत्तीस रुपये. काय भाव गेला?
लय भाव झाले, चला बोललो.
सतराशे. कुठला आहे कांदा? सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला दादा?
सतराशे नव्वद.
सतराशे नव्वद. सतराशे नव्वद रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे नव्वद रुपये. काय भाव गेला दादा?
सतराशे रुपये गेलाय.
सतराशे.
टाका बरं ते.
बर, सतराशे रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला दादा? सतराशे. कुठला आहे कांदा? तळेगाव दिघे. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. सतराशे रुपये. काय भाव गेला बाबा? सतराशे. कुठला आहे कांदा? पंचाळा. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये. काय भाव गेला दादा? सतराशे बावन्न. कुठला आहे कांदा? कुठला आहे? कुठला आहे?
इथलाच
Hivargaon. सतराशे बावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. सतराशे बावन्न रुपये. काय भाव गेला दादा?
सतराशे रुपये.
सतराशे. कुठला आहे कांदा? Hivargaon. सतराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे रुपये.
काय भाव गेला दादा? सतरा एकवीस. सतराशे एकवीस रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सतराशे एकवीस रुपये. काय भाव गेला? साडे सोळाशे. साडे सोळाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. साडे सोळाशे रुपये. काय भाव गेला दादा?
सोळाशे एक्क्याऐंशी रुपये.
सोळाशे एक्क्याऐंशी. सोळाशे एक्क्याऐंशी रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सोळाशे एक्क्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा?
सोळा पन्नास.
सोळा पन्नास. सोळाशे पन्नास रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सोळाशे पन्नास रुपये. काय भाव गेला दादा?
सोळाशे
सोळाशे त्रेपन्न. सोळाशे त्रेपन्न रुपये गेलाय. लाल एक उन्हाळा? उन्हाळे. सतराशे त्रेपन्न.
सोळाशे.
सोळाशे त्रेपन्न रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये सोळाशे त्रेपन्न रुपये. काय भाव गेला दादा?
सोळाशे रुपये गेला.
सोळाशे. कुठला आहे कांदा? सोळाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सोळाशे रुपये. काय भाव गेला काका? सोळाशे सत्तर रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सोळाशे सत्तर रुपये. काय भाव गेला? सोळाशे नव्याण्णव. कुठला आहे कांदा? पात्र. सोळाशे नव्याण्णव रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, सोळाशे नव्याण्णव रुपये. काय भाव गेला?
सोळाशे.
सोळाशे. सोळाशे रुपये गेलाय. गोल्ट आहे, सोळाशे रुपये. काय भाव गेला काका? काय भाव गेला? सोळाशे. सोळाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे मीडियम साईज मध्ये. माल बघू शकता, सोळाशे रुपये. सोळाशे. कुठला आहे कांदा? सोळाशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता. लाल एक उन्हाळे? उन्हाळे ना? सोळाशे रुपये. काय भाव गेला काका? पंधरा सत्तावीस. कुठला आहे कांदा? चिंचोली. पंधराशे सत्तावीस रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे सत्तावीस रुपये. काय भाव गेला दादा?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला आहे कांदा?
शिंदेवाडी.
शिंदेवाडी. पंधराशे रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे रुपये. पंधराशे नव्वद. पंधराशे नव्वद रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे नव्वद रुपये. काय भाव गेला दादा? पंधराशे. गोल्ट आहे, पंधराशे रुपये गेलाय. माल बघू शकता, पंधराशे रुपये. काय भाव गेला दादा?
पंधराशे ऐंशी.
पंधराशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
भेंडाळी.
भेंडाळी. पंधराशे ऐंशी रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकतो, पंधराशे ऐंशी रुपये.
काय भाव गेला? पंधराशे. लाल कांदा आहे का? उन्हाळे कुठला आहे? दोडी बुद्रुक. पंधराशे रुपये गेलाय. माल बघू शकतो, पंधराशे रुपये. काय भाव गेला बाबा? पंधराशे ना पंधराशे दहा रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे दहा रुपये. पंधराशे एक रुपये, पंधराशे एक रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे एक रुपये. काय भाव गेला काका? पंधरा सत्तर. कुठला आहे कांदा? दुसरं. पंधराशे सत्तर रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, पंधराशे सत्तर रुपये. काय भाव गेला दादा? पंधराशे बारा. पंधराशे बारा. कुठला आहे कांदा? माळसाकूर. पंधराशे बारा रुपये गेलाय. लाल कांदा आहे, मीडियम साईज मध्ये, पंधराशे बारा रुपये. काय भाव गेला? पंधराशे. पंधराशे रुपये गेलाय. लाल कांदा आहे, पंधराशे रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे एक्कावन्न. कुठला आहे कांदा? टेंबरवाडी. चौदाशे एक्कावन्न रुपये गेलाय. उन्हाळा कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे एक्कावन्न रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे. चौदाशे रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये चौदाशे रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे अठ्ठ्याऐंशी. चौदा अठ्ठ्याऐंशी. चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे, चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपये. काय भाव गेला दादा? चौदाशे शहात्तर. चौदाशे शहात्तर. कुठला आहे कांदा? सुरेगाव मरळ. चौदाशे शहात्तर रुपये गेलाय. लाल कांदा आहे. माल बघू शकता, चौदाशे शहात्तर रुपये. चौदाशे. चौदाशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, चौदाशे रुपये. काय भाव गेला बाबा?
काय काय काय
चौदाशे. कुठला आहे बाबा? गुळवंच. किती? मी पाहू का? चौदाशे सात धरा. चौदाशे सात रुपये गेलाय गोल्टी. गोल्टी बघू शकता, चौदाशे सात रुपये. काय भाव गेला? तेराशे. तेराशे रुपये गेलाय. मीडियम साईज मध्ये तेराशे रुपये. काय भाव गेला दादा? तेराशे बारा. कुठला आहे कांदा? कुठला आहे? Hivargaon. तेराशे बारा रुपये गेलाय. गोल्ट आहे, तेराशे बारा रुपये. काय भाव गेला दादा? बाराशे.
बाराशे रुपये गेलाय गोल्टा, बाराशे रुपये. अठराशे, अकराशे, अकराशे, अकराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, अकराशे रुपये. का गोल्टी आणले आज? काय भाव गेली? अकराशे सहासष्ट. किती राहिले कांदा अजून? संपले का? गावठी. अकराशे रुपये गेली गोल्टी, अकराशे रुपये. काय भाव गेला बाबा?
अकराशे.
अकराशे गोल्टी, अकराशे रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, अकराशे रुपये. काय भाव गेला दादा गोल्टी? एक हजार चाळीस. कुठली गोल्टी? पेंचूर. एक हजार चाळीस रुपये गेली गोल्टी. गोल्टी बघू शकता, एक हजार चाळीस रुपये. बाबा, काय भाव गेली गोल्टी? हो बाबा, आठशे. आठशे रुपये गेली गोल्टी. काय भाव गेली दादा गोल्टी? हजार रुपये. हजार. कुठली गोल्टी? शहा. हजार रुपये गेली गोल्टी, हजार रुपये. हो. काय भाव गेली दादा गोल्टी? गोल्टी काय भाव गेली? नऊशे. कुठली गोल्टी? बागलवाडी. नऊशे रुपये गेली गोल्टी. काय भाव गेला दादा?
एक हजार रुपये.
एक हजार. हजार रुपये गेली गोल्टी, हजार रुपये.